डॉ. संदीप गाडेंचे स्वप्न साकार, इंपल्स हॉस्पिटलचा मोठ्या थाटात लोकार्पण. इंपल्स हॉस्पिटल आता नव्या भव्य इमारतीत सुरू. Ahilyanagar शहरातील सावेडी नगर मनमाड रोडवरील आरोग्य क्षेत्रात नावाजलेले इंपल्स हॉस्पिटल आता नव्या, प्रशस्त आणि अत्याधुनिक इमारतीत स्थलांतरित झाले असून त्याचा भव्य लोकार्पण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, माजी मंत्री सुरेश धस, आमदार संग्राम भैया जगताप, महंत नामदेव शास्त्री, पद्मश्री पोपटराव पवार, उद्योगपती धूत, माजी आमदार भीमराव धोंडे, बबन महाराज बहिरवाल यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. हृदयरोग तज्ज्ञ व संचालक डॉक्टर संदीप गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली इंपल्स हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक हृदयरोग उपचार, सुसज्ज ICU, आपत्कालीन ट्रामा सेंटर तसेच विविध तज्ज्ञ डॉक्टरांची अनुभवी टीम एका छताखाली उपलब्ध करण्यात आली आहे. नव्या वास्तूमुळे रुग्णसेवेत अधिक सुविधा, वेगवान उपचार आणि विश्वासार्ह आरोग्य सेवा देण्याचा संकल्प इंपल्स हॉस्पिटलने पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तर प्रास्ताविक डॉक्टर संदीप गाडे यांनी केले आणि आभार डॉक्टर महेश घुगे यांनी मानले. यावेळी शहर व जिल्ह्यातील नागरिकांसह हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.